मच्छर होता बे. हल्दीच्या माय गाडी चालू दिवसभर गाडीत चालू जाऊ.
अरे का रे रामा काका?
अरे आ, बुज बुज.
<laughs> अरे तू काय करतोय अडी?
काय नाही, बसला मस्त हिरवळ मध्ये.
आणि हे काय आहे?
फ्रुटी येतोय.
फ्रुटी? आणि पियाले तू हे चहाचे गल्लास आणले?
अरे गोयर मस्त लागतंय, तीर्थ तीर्थ सारखं देवाचं आहे.
अरे काय तू बी.
पाय तू हे पाय, हा पाय.
<laughs> चला ते तर पांढरी पांढरी दिसते आहे. ओ बापा, अरे काय आणलं तू ना? देशी बिशी आहे का?
ए भाऊ, अ, ठेव रे भाऊ.
अरे काय काय बी करतो यार तू.
बाई दलिद्री चांगलं देतो आहे फ्रुटी प्यायले तर ते वास येतो ना, हे होतं न ते होत. बरं काय भांडवल थोडी.
अरे असं नको करत जाऊ. ते मला असं म्हणणं होतं की का कोणाची फोर व्हीलर भेटीन रे भो.
हम्म काय बरं
अरे तर ते जाणं होतं एका ठिकाणी.
पुढे कशासाठी?
तर ते मी असं म्हणत होता की मला जाणं आहे ना, तर गाडी पाहिजे होती.
कितले जण आहे?
अरे तुला काय करणं आहे, आम्ही कितके बी असो.
मग कशासाठी जातो आहे?
काय तो तरी बी प्रश्नावर प्रश्नच विचारतोय तो.
प्रश्न विचारू नका.
हिच्यात बी प्रश्नच विचार नाही का तुले?
बरं भाऊ, काही विचारत नाही.
ते तुझ्या चोंड का घाबर मध्ये वाजव वाजवतो बे तू.
तोंड वाजवायचं नसतं, प्रश्न विचारायचा नसतो. काय विचारत नाही सांगा.
मी जे बोलतोय तेच का बरं परत परत तू बोलतो आहे?
जाऊ दे भाऊ, काय परत परत बोलत नाही. सांग काय म्हणतो. हम्म.
तर ते काय झालं, मले आहे ना आज सकाळ सकाळी बाबाचा फोन आला.
हम्म. हम्म. हरकत नाही.
अन बाबा असं मला म्हणत होते की ते जे आपले काका आहे ना मुंबईचे,
हम्म. हम्म. हम्म.
ते अन बाबा दोघी नाशिकले सर्व्हिसले बरोबर होते.
हम्म. हरकत नाही.
आणि ते काका आता सध्या आहे मुंबईमध्ये, पण ते आहे कोकणातले.
हम्म. मग पोरं झाले असतील मुंबईले.
नाही ना, तर काका मूळचे आहे कोकणातले, त्याची बायको आहे विदर्भातली.
हा. हम्म. हम्म. मग पोरं झाले असतील मुंबईले.
कशाले ते हिचे पोरं झाले पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
मग हम्म, हरकत नाही.
ते काय आहे, ते जे काका आहे ना मुंबईचे, जे बाबाचे संगाती आहे, अरे हाव ना, तर ते कवा आले असतील इकडे फिरत फिरत पश्चिम महाराष्ट्रात, मग ते पोरं होई गेले.
हम्म. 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 हरकत नाही. हम्म. <laughs>
आणि आता की नाही मग बाबाचा जो सकाळी फोन आलता ना, मग ते हिचं असं म्हणणं होतं की आपल्याला जायचं आहे.
हम्म. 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 कसं म्हणणं होतं? जायचं आहे, हरकत नाही.
अरे तर काय हरकत नाही हिच्यात, जाणं बाबाले आहे ना.
हम्म. हम्म.
तर मग बाबा म्हणत होते की ते जे काका आहे, ते हिची जे बायको आहे निलिमा, त्या दोघीचा मी गैरा लाडाचा आहे.
हम्म. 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 हरकत नाही.
कारण ते हिच्या लग्नामध्ये मी सात आठ वर्षाचा होता.
हम्म. हम्म. हरकत नाही. हम्म.
अरे थांब ना, काय हरकत नाही हरकत नाही लावलाय तू ना, आणि ते मधी ठेवता ठेवते मधी.
बर
मी काय बोलतोय ते ऐकी घ्या बरं पहिले.
बर सांग. ऐकी घ्यायचं असतं, मध्ये बोलायचं नसतं.
काय तो तरी बी गुपचूप बैस,
जान पावर आणायची नसते. बोल.
बोलू दे ना माया नाना.
अरे बोल ना.
तर ते जे काका आहे ना, ते हिची जे बायको आहे ते हिचं मायावर गैर प्रेम आहे.
आ, हम्म. बर.
काकाचा बी मी लाड, अरे हाओ, काकाचा बी मी लाडाचा आहे आणि काकूचा तर मी गैराच लाडाचा आहे.
हम्म.
अरे गुपचूप बैस ना जरा, दम खाय ना.
हा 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 हा.
तर मी द्यायचा लाडाचा.
दम खातो.
अरे गुपचूप बैस ना, ठेव ना बाप्पा ते.
हम्म हम्म हम्म.
तर मी द्यायचा लाडाचा घाबराय.
हम्म.
त्याच्या लग्नामध्ये मी सात आठ वर्षाचा होता. मी ना अगदर बी सांगलं तुले.
हरकत नाही. हो.
आणि मग तेव्हापासून आम्ही दोन्ही सोबतच राहतोय ना.
हा.
काका माया लाड करतो, काकू माई लाड करते, काका माया लाड करतो, काकू माई लाड करते.
हम्म.
अहो तर असा मी त्याचा लाडाचा होई गेलाय.
हा. हम्म हम्म
अन मग ते जे मुंबईचे काका आहे ना, जे बाबाचे संगाती आहे आणि नाशिकले ते जे बरोबर होते सर्व्हिसले.
हम्म. हम्म. असं होतं का बरोबर?
तू खाई घेत अगदर, खाई घे आणि ठेवते आता शेजारी, परत मध्ये काळजो नको.
हम्म. नाही, मध्ये गाड्या नसतं.
पुरी गोष्ट ऐकी घे, नाही तर चालला मी अडून.
नाही, सांग ना सांग ना सांग ना.
तर ते जे काका आहे ना, सधू काका.
हम्म. आता हा सदू काका मध्ये कुठे आला?
अरे तर ते मुंबईचे काका, त्याचं नाव सधू काका आहे, तेच पप्पाचे संगाती आहे, तेच नाशिकले त्याच्याबरोबर नोकरीले होते बरोबर.
हम्म.
तर ते सधू काका, त्याचा भाऊ रामू काका आणि त्याची सासू ते वारली.
हम्म. हम्म. हरकत नाही.
अबे तू या हरकत नाही ना, ते म्हातारी मरेल का जित्ती होई जाणार आहे का? हरकत नाही काय हरकत नाही.
अबे आता लांबण्या पितुऱ्या, एवढं लांबन लांबन लायसन का बरं सांगतोय? ते पुढे मेले तरी तरफळ नाही का तुले?
अरे नाही नाही, तरी जाणं नाही मले.
सांग ना सर.
मी काय करू तरी जायचं बाई, कितक्या दूरचा आहे ते. सदू काका, रामू काका, ते हिची सासू ते वारली, मला का बरं जाणं पडेल तरी?
तर तुला भंड ना कुठे आहे, तरफळ ना कुठे आहे ते तर सांग.
मले जाणार कोल्हापूरले.
मायची दलिद्री साली. कोल्हापूर कुठून आला ताडे मध्ये तरफडला त्या?
अरे तर ते काय झालं, सकाळी बाबाचा फोन आला. अरे ऐकी घे भो, ऐकी घे.
ऐकी घे, सकाळी बाबाचा फोन आला आणि बाबा मले म्हटले की ते जे आपले मुंबईचे काका आहे ना, सदू काका, ते आणि मी कवा तरी कोल्हापूरला गेलते.
हम्म.
आ? तर बाबा आणि सदू काका कवा तरी कोल्हापूरला गेलते महालक्ष्मीच्या मंदिरात.
बर.
मग त्याच्या त्या आठवणी ताज्या होयासाठी बाबा मला सकाळी म्हणत होते की आपण एकदा कोल्हापूरला जाई येऊ.
हम्म. जाय रे भाऊ, तुम्ही कुकडे बी चुल्यात जा. हं. काय म्हणत होता तुम्ही? हा? कुठे जायचं होतं?
घे, पुरी गोष्ट सांगली तरी मी म्हणतो कुठे जाणं होतं.
हा तू
आता परत चांगली पडीन. ते जे बाबा आहे ना, बाबाचा मला सकाळी फोन आलता. चालणार मी तिकडे, दुसरी गाडी पाहिजे मी,
तुझ्या शिलक ना चेटनाच चांगलं राहीन. जाय होय तिकडे चेट.
पाहिजे झाली मी गाडी. तुला कवाचं म्हणतोय गाडी आहे का ती अजून ते सांग मले.
काही नाही माझं गाडी, होय तिकडे जाय.
पाहिजे मी गाडी, काय वाहन आहे गाडीची, कोणी बी गाडी देईन मले.
तुले गाडी कोण देईन? तू कितली लांबन लावतो. काही कोणी गाडी देणार नाही. तुला जाणार आहे, तुला बऱ्हाणपूरले ना तू जातो अंकलेश्वर मार्गे. तर बाई कशाचा सदू काका, रमू काका, कोणचा काका ना काय ते कोणची म्हातारी मेली. तुला जाणं कुठे मुंबईला आहे का कोल्हापूरला आहे हे समोरच्याला नीट समजत नाही तर काय लावतोय लावण कवाची.
जाय रे, तुला मदत करणी नाही तसं सांग ना.
हा
पाहिजे मी माया मायापच. जाय तू येतो या, मी बी चालला.
चाल होय चेट चेट शिल्लक तिकडे. अरे जाय रे, होय होय लवकर चेट लवकर.
आवरे.
होय, अरे तेव्हा फ्रुटीची बाटली आहे. अरे साला काय चोटले एकची दलिद्री झाली. हा लवकर जाव.